पथविक्रेत्यांनी लोककल्याण मेळाव्याचा लाभ घ्यावा. नगर परिषदेचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी किशोर बागवान यांच्या पथविक्रेत्यांना आवाहन. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या अंतर्गत लोककल्याण मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या भाजीपाला, फळ विक्रेते तसेच छोट्या वस्तू विक्री करणाऱ्या पथ विक्रेते यांना शासनाच्या लोककल्याण योजनेअंतर्गत विविध सुविधा उपलब्ध आहेत. पथ विक्रेत्यांनी शासनाच्या या योजनाचा लाभ घ्यावा व लोककल्याण मिळावं. धामणगाव शहरातील व आजूबाजू परिसरातील पथ विक्रेत्यांनी लाभ घेण्याचे आवाहन नगर परिषदचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी किशोर बागवान यांनी केले आहे. ते पुढे बोलताना म्हणाले, ते प्रथम कर्ज 15,000 रुपये 12 महिन्यासाठी, दुसरा कर्ज 25,000 रुपये 18 महिन्यासाठी व तिसरा कर्ज 50,000 रुपये 36 महिन्यासाठी मिळणार आहे. या योजनेचा लाभ सर्व पथ विक्रेत्यांनी घ्यावे, असेही ते बोलत होते.
नमस्कार, मी किशोर वामनराव बागवान, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, NULM विभाग, नगरपरिषद धामणगाव रेल्वे. मी नागरिकांना याद्वारे जाहीर आवाहन करतो, निवेदन करतो की 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये माननीय पंतप्रधान साहेबांच्या अंतर्गत जो मेळावा आयोजित केलेला आहे, हा इथे लोक कल्याण मेळावा, या मेळाव्यामध्ये जे धामणगाव शहरातले पथविक्रेते आहे आणि धामणगाव शहराच्या बाजूच्या गावाला पण कोण राहत असेल, पण त्यांचे व्यवसाय जर धामणगाव शहरामध्ये असेल, तर अशा सर्व फेरीवाल्यांसाठी पूर्वी 10,000ची स्कीम होती, 15,000, 25,000, 10,000, 20,000 आणि 50,000 होती. आता ती अपग्रेड होऊन 15,000, 25,000 आणि 50,000 झालेली आहे. त्या लाभार्थ्यांनी 15,000 रुपये घेतल्यानंतर त्याला 12 महिन्यामध्ये परतफेड करायची आहे. 25,000 जर मिळाले तर त्यांना 18 महिन्यामध्ये परतफेड करायची आहे आणि 50,000 मिळाले तर त्यांनी ते 36 महिन्यामध्ये परतफेड करायची आहे. त्यानंतर हे त्यांची बँकेमध्ये क्रेडिट लिंकेज तयार होईल, क्रेडिट तयार होईल आणि बँक त्यांना त्यानंतर मग 1 लाख, 2 लाख असं आणि आमच्या योजनेमुळे सुद्धा त्यांना फायदा देऊ शकतो. अशी ही स्कीम आहे. या स्कीमचा सर्व फेरीवाल्यांनी लाभ घ्यावा अशी याद्वारे विनंती करतो. यासाठी दिनांक 17 सप्टेंबरला आम्ही भव्य प्रमाणात लोककल्याण मेळावा अंतर्गत माननीय आमदार साहेबांना या ठिकाणी पाचारण केलं होतं. त्यांनी सुद्धा नागरिकांना आवाहन केलेलं आहे. माननीय तहसीलदार साहेबांनी आवाहन केलेलं आहे. माननीय मुख्याधिकारी साहेबांनी सुद्धा आवाहन केलं आहे. सर्वांनी याचा फायदा घ्यावा व 2 तारखेनंतर सुद्धा आम्ही लोकांचे या ठिकाणी LOR काढून देऊ, अप्रुव्हल करून देऊ आणि त्यांना बँकेतून कर्ज मिळण्यास मदत करू. धन्यवाद.